नमस्कार, मी वनपरिक्षेत्र अधिकारी भांबुर्डा मनोज बारबोले. नुकताच सिंहगड परिसरामध्ये एका बिबट्याने जनावराच्या रस्त्याच्या कडेला एका जनावराचा जीव घेतलेला व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. सदर व्हिडिओची आम्ही सत्यता पडताळली असता सदर व्हिडिओ हा आपल्या भागातील नसून तो कदाचित विदर्भातील असावा, परंतु तो आपल्या भागातील नाही. तरी नागरिकांनी कृपया अशा अफवा पसरवून समाजामध्ये दहशतीचं वातावरण करू नये व सहकार्य करावे. तसेच अफवा पसरवणाऱ्यांच्या विरोधात नुकताच जुन्नरमध्ये ज्याप्रमाणे वनगुन्हा नोंद करण्यात आलेला आहे, त्याप्रमाणे त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद केला जाईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी व सहकार्य.
2 ते 3 दिवसापासनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये एक घाट रस्त्यामध्ये बिबट्या एका वासराची शिकार करताना दिसत आहे आणि हा व्हिडिओ कोंढणपूर भागातील म्हणजे सिंहगड किल्ल्याच्या मागील बाजूच्या रस्त्यावरचा हा व्हिडिओ असल्याचं तो व्हिडिओ सांगत आहे. ते सत्यस्थिती पाहता हा व्हिडिओ तिथला नाहीये. हा व्हिडिओ यवतमाळ म्हणजे विदर्भातील यवतमाळमधला हा जुना व्हिडिओ आहे आणि तो आता कोणीतरी व्हायरल केलेला आहे. पण हे व्हायरल व्हिडिओमुळे होतं काय, नागरिकांमध्ये भीती पसरती आणि नागरिकांमध्ये नागरिक रात्रीचं घराबाहेर पडायला घाबरतात या परिसरात. कारण त्याचं कारण हे आहे की पुणे जिल्ह्यातील जुन्नर आणि या सगळ्या भागामध्ये आधीच बिबट्यांच्या घटना घडत आहेत, बिबट्यांचे हल्ले होत आहेत. पण माझी खरंच लोकांना विनंती आहे की असे व्हिडिओ बघताना त्याची सत्यता पहिली पातळून बघावी किंवा या सरळ वन विभागाला फोन करून याबाबत माहिती घ्यावी, म्हणजे आपले शंका दूर होतील.